मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना येणार अच्छे दिन, ही प्रलंबित मागणी होणार मान्य, शिंदे सरकारचे संकेत, अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. गेल्या काही वर्षापासून ओल्ड पेन्शन स्कीम अर्थातच जुनी पेन्शन योजना लागू करणे आणि सेवानिवृत्तीचे वय वाढवणे यासाठी राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सरकारकडे पाठपुरावा केला जात आहे. या प्रमुख मागणीसाठी संबंधित नोकरदार मंडळीने वेळोवेळी आंदोलने देखील केले आहेत. अशातच आता राज्य शासनाने एक मोठा निर्णय घेतला आहे. नुकत्याच 2 दिवसापूर्वी अर्थातच 5 फेब्रुवारी 2024ला झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात आले आहे. खरे तर राज्यातील कृषी विभागातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवावे याबाबत शासनाकडे प्रस्ताव देण्यात आला होता. या प्रस्तावावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विस्तृत चर्चा झाली. यानुसार मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील कृषी विभागाअंतर्गत येणाऱ्या कृषी विद्यापीठातील कार्यरत असलेल्या शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत सकारात्मक निर्णय झाला आहे. कृषी विभागातील शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष एवढे करण्यात आले. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आहे. याशिवाय देशातील अनेक राज्यांमध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय देखील 60 वर्ष करण्यात आले आहे. परंतु राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 58 वर्ष एवढे आहे. यामुळे या संबंधित कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय आणखी 2 वर्षांनी वाढवावे अशी मागणी आहे. दरम्यान शासनाने कृषी विभागाअंतर्गत येणाऱ्या कृषी विद्यापीठातील शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष केले आहे. यामुळे इतरही विभागातही राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष होऊ शकते अशी आशा आता व्यक्त होऊ लागली आहे. राज्य शासनाने नुकत्याच कृषी विद्यापीठातील शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचे जाहीर केले असल्याने भविष्यात राज्यातील इतरही राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 2 वर्षांनी वाढू शकते अशा आशावाद व्यक्त होत आहे. विशेष बाब अशी की राज्य शासनाने राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वाढवण्याबाबतचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचे म्हटले आहे. यामुळे या प्रस्तावावर आता केव्हा सकारात्मक निर्णय होणार आणि राज्यातील सर्व राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय केव्हा वाढणार हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.